नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीला आतापर्यंत GKचे विचारलेले सर्व प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला या सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, नागार्जुन सागर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा या ठिकाणी प्रकल्प आहे? नागार्जुन सागर हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, नागार्जुन सागर हा प्रकल्प कृष्णा नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सांची स्तूप. बघा सांची स्तूप बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, भोपाळ, मध्य प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी सांची हे स्तूप आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? तर दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सालार जंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा सालार जंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा हैदराबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सालार जंग म्युझियम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, राजाराम मोहन राय यांनी आत्मीय सभेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 7 बघा, देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? देशबंधू. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, चित्तरंजन दास यांना देशबंधू असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 8वा बघा, संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, रघुनाथ धोंडो कर्वे यांनी संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 9 बघा, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? बघा, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सर जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक 10 बघा, या ठिकाणी आपला खालीलपैकी या ठिकाणी कोणता वायू या ठिकाणी निष्क्रिय वायू नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, लिथियम या ठिकाणी निष्क्रिय वायू नाही. आर्गॉन असेल, हेलियम असेल, निऑन असेल, हे सर्व वायू निष्क्रिय वायू आहेत. लिथियम या ठिकाणी निष्क्रिय वायू नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोबाईल फोनचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मोबाईल फोनचे जनक. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मार्टिन कपूर यांना मोबाईल फोनचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 27 फेब्रुवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो मराठी राजभाषा दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 100 वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरे करण्यात येते? बघा, 100 वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येते? बघा, शताब्दी वर्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डेन्मार्क या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, डेन्मार्क या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, कोपनहेगन डेन्मार्क या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण होता? बघा, अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण होता? बघा, युरी गागारिन विद्यार्थी मित्रांनो अंतराळामध्ये जाणारा या ठिकाणी पहिला माणूस होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित रविशंकर खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? पंडित रविशंकर हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर सितार वादक या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, युनेस्कोचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, युनेस्कोचे मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पॅरिस या ठिकाणी युनेस्कोचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, कलम 280 मध्ये खालीलपैकी कशाची तरतूद करण्यात आली? बघा, कलम 80 मध्ये बघा खालीलपैकी कशाची तरतूद करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कलम 80मध्ये राज्यसभेची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा आठवे परिशिष्ट खालीलपैकी कशा संबंधीचं परिशिष्ट? भारतीय राज्यघटनेमध्ये आठवे परिशिष्ट कशा संबंधीचं परिशिष्ट आहे? तर राजभाषा यांच्या संबंधीचे या ठिकाणी परिशिष्ट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रिप्स मिशन भारतामध्ये कोणत्या वर्षी आले होते? क्रिप्स मिशन भारतामध्ये कोणत्या वर्षी आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1942मध्ये विद्यार्थी मित्रांनो क्रिप्स मिशन भारतामध्ये हे आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजी यांना एका माणसाचे सैन्य अशी उपाधी खालीलपैकी कोणी दिली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लॉर्ड माउंट बॅटन यांनी महात्मा गांधी यांना एका माणसाचं सैन्य अशी उपाधीही दिली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक रक्तदान दिन कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक रक्तदान दिन बघा 14 जून विद्यार्थी मित्रांनो या दिवशी जागतिक रक्तदान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा शीतपेयामध्ये विद्यार्थी मित्रांनो कार्बोनिल ॲसिड या प्रकारचं ॲसिड हे शीतपेयामध्ये ॲसिड असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर विनोबा भावे विद्यार्थी मित्रांनो वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानव धर्म सभा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? बघा मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली या ठिकाणी संस्था आहे. बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा ही त्यांनी स्थापन केलेली या ठिकाणी संस्था आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, मी नास्तिक का आहे हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? मी नास्तिक का आहे हे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर भगतसिंग यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय जनता पार्टी म्हणजेच BJPची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा BJPची स्थापना बघा सन 1980मध्ये BJPची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा ग्रह कोणता? सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा ग्रह कोणता ग्रह आहे? तर नेपच्यून ग्रह विद्यार्थी मित्रांनो सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा तो ग्रह आहे. पुढचा बघा, संपूर्ण देशाचा कारभार कोणाच्या नावाने चालतो? बघा संपूर्ण देशाचा कारभार कोणाच्या नावाने चालतो? तर राष्ट्रपती नावाने विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण देशाच्या ठिकाणी कारभार चालत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं लोकनृत्य आहे? बघा भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? तर पंजाब या राज्याचं ते लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? कोळशाच्या उत्पादनामध्ये तर झारखंड हे राज्य विद्यार्थी मित्रांनो बघा कोळशाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाणेघाट हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? नाणेघाट हे शिखर, तर नाणेघाट हे शिखर पुणे या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पाचगणी हे सातारा या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेवासे आणि संगमनेर ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? नेवासे आणि संगमनेर बघा प्रवरा नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्वारीच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा ज्वारीच्या उत्पादनामध्ये महाराष्ट्र देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा अभिनव भारत, बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन 1904मध्ये अभिनव भारत या संघटनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते? बघा सन 1888मध्ये आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढे, संगणकाला आज्ञा देण्यासाठी कोणत्या बटनाचा वापर करतात? संगणकाला आज्ञा देण्यासाठी कोणत्या बटनाचा वापर करतात? तर या ठिकाणी एंटर या बटनाचा वापर करतात. प्रश्न क्रमांक बघा, अस्सलमेंढा हे धरण, बघा अस्सलमेंढा हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा नारळाचं सर्वाधिक उत्पादन, बघा सर्वाधिक क्षेत्र हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बघा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नारळाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र बघा महाराष्ट्र गुजरात राज्याच्या सीमा भागामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती? महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून वाहणारी नदी कोणती नदी आहे? बघा तापी नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना वॉटर गॅस असे म्हणतात. प्रश्न क्रमांक शुद्ध सोने हे खालीलपैकी किती कॅरेटचे असते? शुद्ध सोने हे किती कॅरेटचे असते? तर 24 कॅरेटचे हे शुद्ध सोने असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तांबेरा रोग सर्वसाधारणपणे कोणत्या पिकावर पडतो? बघा तांबेरा रोग, बघा तांबेरा हा गहू या पिकावर पडणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये अन्नाचं पचन मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, लहान आतडे या ठिकाणी अन्नाचं पचन हे होत असते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये छातींच्या बरगड्यांची संख्या खालीलपैकी किती असते? बघा, छातींच्या बरगड्यांची एकूण संख्या तर 24 या ठिकाणी एकूण या ठिकाणी छातीच्या बरगड्यांची संख्या असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केसरीचे पहिले संपादक खालीलपैकी कोण होते? केसरीचे पहिले संपादक बघा गो ग आगरकर हे केसरीचे पहिले संपादक होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुफान सेना स्थापन करण्यात आली? बघा, तुफान सेना कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे? बघा, सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तुफान सेना या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशवाईंचा शेवट बघा पेशवाईंचा शेवट पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? सन 1818मध्ये पेशवाईंचा शेवट हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॅशनल विषाणू संस्था बघा नॅशनल विषाणू संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी नॅशनल विषाणू संस्था आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स म्हणजे बघा खत कारखाना विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर RCF हा खत कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी हा खत कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? बघा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, श्री सिद्धिविनायक हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिला लोहमार्ग मुंबई ते ठाणे पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला होता? बघा, सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे सन 1853मध्ये भारतामधला पहिला लोहमार्ग सुरू झाला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चुनखडीचे साठे बघा सर्वाधिक चुनखडीचे साठे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामधला पहिला तेल शुद्धीकरण कारखाना बघा पहिला तेल शुद्धीकरण कारखाना दिग्बोई आहे, आसाम या राज्यामध्ये आहे पहिला तेल शुद्धीकरण कारखाना. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुधवा नॅशनल पार्क बघा वाघांसाठी प्रसिद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो दुधवा नॅशनल पार्क तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताच्या पूर्वेला खालीलपैकी कोणता महासागर आहे? भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर या ठिकाणी भारताच्या पूर्वेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जळगाव हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? जळगाव हा जिल्हा बघा जळगाव हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोबीचं वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? गोबीचे वाळवंट बघा गोबीचं वाळवंट विद्यार्थी मित्रांनो चीन या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? बघा INS बघा अरिहंत स्वदेशी बनावटीची या ठिकाणी पहिली आण्विक पाणबुडी आहे. प्रश्न क्रमांक महाराष्ट्रामधले पहिले स्मार्ट विलेज खालीलपैकी बघा महाराष्ट्रामधले पहिले स्मार्ट विलेज बघा हरिसाल महाराष्ट्रामधलं पहिलं स्मार्ट विलेज आहे जे की अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर Barack Obama Audacity of Hope या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांजीरंगा हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? कांजीरंगा हे अभयारण्य आसाम या राज्यामध्ये आहे आणि एकशिंगी गेंडा यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषदेचा अंदाजपत्रक तयार करण्याचे काम खालीलपैकी कोण करतात? मुख्य कार्यकारी अधिकारी हे बघा जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम करतात. प्रश्न क्रमांक पुढचा, चले जाव चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी चले जाव चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेली चळवळ आहे? सन 1942मध्ये चले जाव चळवळ ही सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी आपला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही केली होती? बघा सन 1993मध्ये भारताने आपला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 9 बघा, पंचशील तत्वे सन 1954मध्ये खालीलपैकी कोणी मांडली? सन 1954मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सन 1954मध्ये पंचशील तत्वे ही मांडली होती. प्रश्न क्रमांक बघा, खालीलपैकी कोणता कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? बघा खालीलपैकी कोणता कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? बघा रौलट कायदा विद्यार्थी मित्रांनो या कायद्याला काळा कायदा म्हणून ओळखला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळेल. जर तुम्हाला असेच 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत या ठिकाणी सराव पेपर आणि एकूण IMP 18 IMP PDF जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे, तुम्हाला सर्व PDF या ठिकाणी पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्याची तुम्ही प्रिंट पण या ठिकाणी काढू शकता.